नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वांना वाटते की आपण बारीक व सुंदर दिसावे, परंतु आजकालच्या केमिकलयुक्त पदार्थांमुळे असे होत नाही. तसेच या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला स्वतःकडे पूर्णपणे लक्ष देणे देखील जमत नाही आणि यामुळे आपले शरीर अवाढव्य होत जाते. वजन तर असे किलो किलोने वाढते की काही दिवसांनी आपणच स्वतःला ओळखत नाही. तर असे आपले देखील वजन वाढू नये यासाठी खूपच सुंदर, साधा, सोपा व घरगुती, तो देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय संपूर्ण नॅचरल आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने शरीरातील जी चरबी जास्त जमा झाली आहे ती मलमूत्राद्वारे बाहेर पडते व वजन देखील यामुळे कमी होते, यात कुठलीही शंका नाही. शंभर टक्के आपल्याला याचा लाभ होणारच आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे ओवा. ओवा म्हणजेच अजवाईन. तर यासाठी अगदी अर्धा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे आणि हा थोडासा कुस्करून घ्या. याप्रमाणे कुस्करून एका ग्लासमध्ये टाका. आणि दुसरे म्हणजे दालचिनी. दालचिनीचा देखील अगदी छोटासा तुकडा घेऊन हाताने थोडासा बारीक करून घ्या. याप्रमाणे बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ही दालचिनी देखील टाकून द्या. गरम करून घेतलेले पाणी यामध्ये एक ग्लास भरून टाकायचे आहे आणि रात्रभर हे असेच झाकून ठेवून द्या. सकाळी या पाण्याचा रंग देखील पूर्णपणे बदलतो व या पदार्थांचा अर्क जो आहे हा अर्क देखील यामध्ये उतरून जातो. तर सकाळी उठल्या उठल्या हे तुम्ही गाळून घेतले तरी देखील चालेल किंवा तुम्हाला जर हे असे पिले जात असेल तर तुम्ही हे असे देखील उपाशी पोटी पिऊ शकतात. आणि हो, आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि यामुळे आपल्या आरोग्याबरोबर सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होते. तर उपाशी पोटी हे पिल्याने अवघ्या वीस दिवसात आपल्याला लगेच शंभर टक्के यापासून फायदा जाणवेल. आणि हो, उपाय करण्यापूर्वी नक्कीच आपले वजन चेक करा, नंतर हा उपाय चालू करा, म्हणजे आपल्याला देखील समजेल की आपल्याला किती फायदा होत आहे आणि तुम्ही कुठून बघत आहात आणि तुम्हाला किती फायदा झाला हे मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत देखील शेअर करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. धन्यवाद.